नुकत्याच पार पडलेल्या विधानसभा निवडणुकीमध्ये उत्तर अहिल्यानगर जिल्ह्यातील 6 विधानसभा क्षेत्रात कोण विजयी होणार या बाबतीत पत्रकारांशी आपण विश्लेषण जाणून घेऊया. काय वाटतं आपल्याला शिर्डी मतदारसंघामध्ये कुणाचं पारडं जड आहे?
शिर्डी विधानसभा मतदारसंघामध्ये कुणाचं पारडं जड आहे यापेक्षा शिर्डी विधानसभा मतदारसंघातली निवडणूक महसूल मंत्री radhakrishna vikhe patil वर्सेस त्यांचे राजकीय प्रतिस्पर्धी balasaheb thorat यांच्यामध्ये झालेली आहे. दोघंही शुगर लॉबीतले मातब्बर नेते आहेत आणि त्यांनी कुठलीही कसर निवडणुकीत ठेवलेली नाही, त्यामुळे निवडणूक चुरशीची झालेली नसली तरी रंगतदार झालेली आहे. मात्र ग्राउंड लेवलवर विखेंची असलेली शक्ती आणि मतविभाजन, विरोधकांचं मतविभाजन होण्याची शक्यता या दोन मुद्दे जर लक्षात घेतले तर आज जमिनीवर आपल्याला vikhe patil हे पुढे दिसतात.
कोपरगाव मतदारसंघाच्या बाबतीत काय वाटतं? कारण विवेक कोल्हे, भाजपचे विवेक कोल्हे यांची बंडखोरीचं सुरू होतं, पण ती त्यांची बंडखोरी पक्षाने थांबवली. तर आशुतोष काळेंचं जो विजय आहे तो किती मताधिक्याने होऊ शकतो?
नाही, आशुतोष काळेंचा विजय होणार ही काळ्या दगडावरची रेग आहे हे सगळ्यांना माहिती आहे की बुवा विजयाचे चान्सेस या सरळ लढतीमध्ये किंवा दुरंगी लढतीमध्ये विजयाचे चान्सेस आशुतोष दादा काळे यांना जास्त आहेत. परंतु कोल्हे गट या निवडणुकीमध्ये नाही, म्हणजे तुम्ही जे मगाशी सांगितलं की विवेक भैया कोल्हे या निवडणुकीमध्ये नाही, त्यामुळे या निवडणुकीमधली चुरस आणि रंगत बाह्य दृष्टीने कमी झाली. पण याचा अर्थ असा नव्हे की महाविकास आघाडीचे जे संदीप वरपे मैदानात आहेत की बुवा ते लढतच देणार नाहीत, ते अत्यंत चांगली लढत देणार, त्यांना चांगलं मतदान होणार आणि ही इथली निवडणूकसुद्धा रंगतदार होणार यात काही शंका नाही.
डॉक्टर साहेब, आपल्याला काय वाटतं, लाडकी बहीण योजना जी आहे त्या योजनेमुळे मतदानामध्ये महायुतीला कुठपर्यंत फायदा होईल? कारण आपण संगमनेर आणि शिर्डी मतदारसंघाच्या बॉर्डरच्या परिसरामध्ये कार्य करत आहात.
लाडक्या बहिणीच्या जी योजना आहे त्याचा काही अंशी या शिर्डी असेल, संगमनेर असेल किंवा पूर्ण राज्यामध्ये जरी म्हटलं तरी थोडा का होईना फायदा या महायुतीच्या सरकारला होईल अशा प्रकारचं चित्र आहे. महिलांचा मतदानाचा टक्का बऱ्यापैकी वाढल्याचं चित्र मागील विधानसभेच्या तुलनेत आता महिलांचं जे मतदानाचा टक्केवारी आहे ती वाढलेली आहे आणि महिलांमध्ये महायुतीबद्दल थोडंसं ज्या त्यांनी ही योजना चालू केल्यापासून एक सकारात्मकता आलेली आहे.
थोरात आणि विखे संघर्ष जो आहे आपण बघतोय, पत्रकारितेत फार वर्षापासून काम करतोय. पूर्वी हा सुप्त होता, पण या निवडणुकीमध्ये विखेंनी जो प्रचार संगमनेरमध्ये जाऊन केला, विशेषतः सुजयदादांनी, किंवा त्याला प्रत्युत्तर थोरातांकडून आलंय, जी भाषा वापरली गेली संगमनेरमध्ये, वादग्रस्त वक्तव्य झाल्यानंतर जी जाळपोळ झाली, काय काय याचं प्रत्यंतर या निकालावर कितपत होऊ शकतं?
जे थोरात साहेब असतील किंवा विखे साहेब असतील, हे यापूर्वीच्या निवडणुका त्यांच्या व्हायच्या, त्या दोघांनी एका ठिकाणी ते स्टेबल होते का, ते थोरातांच्या संगमनेरमध्ये जास्त इकडे येऊन डवळाडवळ करत नव्हते किंवा विखे साहेब तिकडे जाऊन हे करत नव्हते. पण ही जी निवडणूक सुरुवातीपासून म्हणजे गेल्या गणेश कारखान्याच्या निवडणुकीपासून हे वातावरणामध्ये दोघांच्या चेंज झाला आणि दोघंही तिकडं म्हणजे sujay vikhe patil असतील ते तिकडं जाऊन उभे राहण्याच्या तयारीत होते. नंतर धांदरफळमध्ये जी घटना घडली त्याचा परिणाम झाला थोडासा आणि त्याचा इनडायरेक्ट बेनिफिट थोडा का होईना थोरातांना त्या मतदारसंघामध्ये झाल्याचं चित्र आहे. आणि तुम्ही जर म्हणाले इकडच्या भागामध्ये याच्या शिर्डी मतदारसंघामध्ये थोरातांनी लक्ष घातलेलं आहे आणि तिकडं शिर्डी संगमनेरमध्ये विखेंनी लक्ष घातलेलं आहे. म्हणजे जसं सतीश सर म्हटलेत का ही निवडणूक शिर्डी आणि संगमनेरमध्ये हे समोरचे प्रतिस्पर्धी उमेदवार शिर्डीमध्ये विखे विरुद्ध थोरात आणि संगमनेरमध्ये थोरात विरुद्ध विखे अशीच निवडणूक आज तरी दिसते.
नाही, या एकमेकांनी एकमेकाच्या विरोधात प्रचार केला तर दोघं निवडून येतील याबद्दल शंका नाही आहे, परंतु त्याच्या मताधिक्यामध्ये किती फरक पडू शकतो?
दोघांच्याही मताधिक्यामध्ये इतर वेळच्या तुलनेत मताधिक्य कमी होणार आहे हे 100% खरं आहे. हे सर्वसामान्य मतदारांशी ज्यावेळेस आपण बोलतोय त्यावेळेस त्यांच्या बोलण्यातून जाणवतंय की दोघांचंही बी एकदम टोकाचंच राजकारण दोन्ही मतदारसंघात झाल्यामुळं दोघांचंही मताधिक्य घटणार आहे.
राज्यामध्ये NCP असो, शिवसेना असो, यामध्ये फूट पडलेली आहे. त्याचं प्रत्यंतर आपल्या या 6 विधानसभा मतदारसंघामध्ये दिसतंय. अकोल्यामध्ये डॉक्टर किरण लहामटे मागच्या वेळेस NCPचे आमदार म्हणून निवडून आले. आता मात्र त्यांच्या विरोधामध्ये अमित भांगरे तिथं NCP Sharad Pawar गटाकडून उभे आहेत. नेमकी कुणाचा विजय होईल, काय वाटतंय?
अकोले हा तसा आदिवासी बहुल असलेला आणि तिन्ही उमेदवार आदिवासी आहेत. त्यात मागच्या वेळेला मधुकरराव पिचड त्यातल्या आजारी पडले, त्याची एक थोडीशी एक म्हणजे सहानुभूती, आणि दुसरी बाजू भांगरे जे नवीन उमेदवार आणि तिसरे लहामटे. लहामटे महायुतीचे उमेदवार जरी असले, महायुतीने मधल्या काळामध्ये त्यांनी जी केलेली विकास कामे आणि त्यांची जाहिरात, ह्या विकास कामांची जाहिरात जनसामान्यापर्यंत महायुतीचे बहुतेक उमेदवार यशस्वी ठरले किंवा त्यांची ती कार्यपद्धती फार जाणवली पण. आणि राहिली त्यात जोडीला जसे तुम्ही विकास कामांच्या जोडीला लाडकी बहीण योजना अशा ज्या योजना होत्या, ह्या योजनाचं किती नाही म्हणलं तरी तो तो इफेक्ट कदाचित लहामटेंच्या बाजूनी तो थोडासा कल आणि मतविभाजनी ह्याच्यातून तो लहामटेच्या बाजूनी कल झुकलेला दिसेल.
दिलीपजी, श्रीरामपूर मतदारसंघाच्या बाबतीमध्ये आपल्याला काय वाटतं? कारण तिरंगी लढत तिथे होत आहे. काँग्रेसचे मागील आमदार जे होते लहू कानडे यांना तिकीट नाकारून त्यांना हेमंत ओगलेंना एक नवीन उमेदवार काँग्रेस पक्षाने दिला आहे आणि त्यांनी आता ते अजित पवार गटाकडून NCPकडून ते लढत आहेत आणि भाऊसाहेब कांबळे मात्र शिवसेनेकडून लढत आहेत. या तिरंगी लढतीमध्ये नेमकी फायदा कुणाला होणार आहे, काय वाटतं आपल्याला?
श्रीरामपूर विधानसभा मतदारसंघाची निवडणूक जर म्हटलं तर खऱ्या अर्थाने अनुसूचित जाती संवर्गासाठी राखीव असलेल्या उमेदवारांसाठीची निवडणूक. कधी नव्हे एवढा या निवडणुकीत इंटरेस्ट तयार झाला, चुरस तयार झाली. प्रचाराच्या फेरी इतक्या झाडल्या गेल्या की केव्हा तिथे गोळीबार झाला अगदी उमेदवारावर हे सुद्धा समजलं नाही. यावरून या निवडणुकीत किती मोठी चुरस निर्माण झाली हे लक्षात येतं. वास्तविक पाहता जर बघितलं तर तिथल्या अनुसूचित जाती जमाती मतदारसंघाचा विचार केला तर तिथं अनुसूचित जातीच्या मतदारांऐवजी इतर मतदार जे आहे ते मतदार निर्णायक आहे आणि त्या मतदारांमुळे तिथं अजून एक दुसरा फॅक्टर असा आहे का हिंदुत्व आणि इतर मुस्लिम असेल, दलित असेल, तो एक फॅक्टर मोठा आहे. त्यामुळे इथली निवडणूक अत्यंत चुरशीची बनण्याचं कारण अजून एक असं आहे की जे लहू कानडे होते माजी आमदार, ते तिकिटाच्या प्रतीक्षेत होते. त्यांना वाटलं होतं काँग्रेसचं तिकीट आपल्याला मिळेल आणि भाऊसाहेब कांबळेंना पण वाटलं होतं की आपल्याला महसूल मंत्री radhakrishna vikhe patil यांचं पाठबळ मिळेल, परंतु ऐनवेळेस या दोन्ही शक्यता फोल ठरल्याने त्या निवडणुकीतली चुरस वाढली आणि त्याच्यामुळं मतांच्या विभाजनाद्वारे इथं आता सध्या महायुतीपेक्षा महाविकास आघाडीचं पारडं मतांच्या विभाजनामुळे जड असल्याचं दिसतंय.
त्याचसोबत नेवासा मतदारसंघामध्ये आपल्याला काय वाटतं? शंकरराव गडाख विद्यमान आमदार आहेत, त्यांच्याविरोधात बाळासाहेब मुरकुटे आहेत, विठ्ठलराव लंघे उभे आहेत. ही तिरंगी लढत आहे, यामध्ये नेमकी कुणाला त्याचा फायदा होणार आहे?
नेवासा मतदारसंघाची लढत जर म्हटलं तर एका माजी मंत्र्याविरुद्ध एक माजी आमदार आणि एक माजी जिल्हा परिषद सदस्य, अर्थात माजी आमदाराचे चिरंजीव, अशी ही लढत आहे. वास्तविक पाहता जर बघितलं तर शंकरराव गडाखांकडे स्वतःची एक वोट बँक आहे सहकारी संस्थेच्या माध्यमातून. त्या तुलनेत माजी आमदार बाळासाहेब मुरकुटे असो किंवा विठ्ठलराव लंघे असो त्यांना ती ताकद नाही. मात्र महसूल मंत्री radhakrishna vikhe patil यांनी विठ्ठलराव लंघेंच्या मागं अप्रत्यक्षरित्या आणि सदृश्यदृष्ट्या मोठं पाठबळ उभं केलेलं आहे. त्या पाठबळाचा लाभ त्यांना काहीसा होईल लढत देण्यात. त्या तुलनेत बाळासाहेब मुरकुटे हे मागे पडतील. त्यांनी प्रहारची उमेदवारी आणलेली आहे. अर्थात बच्चू कडूंनी त्यांना पाठबळ देण्याचा प्रयत्न केला पुरेसा, मात्र इथली लढत जी आहे ती किचकट झाली आणि त्या परिणाम त्याचा नेवासा मतदारसंघात मताचा टक्कासुद्धा घटला. अवघं 66% मतदान झाल्याचं बोललं जातं आहे. त्याचा परिणाम आहे का, ज्याच्या हक्काची वोट बँक आहे त्याच्या दृष्टीने इथं पारडं जड राहील. अर्थातच शंकरराव गडाखांचं, माजी मंत्र्यांचं पारडं इथं जड ठरू शकतं.
सतीशजी, आपण आपल्या उत्तर अहिल्यानगर जिल्ह्यातील 6 विधानसभा मतदारसंघाचा धांडोळा घेतलेला आहे. आपल्याला काय वाटते नेमकी वारं या इलेक्शनमध्ये, निवडणुकीमध्ये काय होतं, प्रचाराचे मुद्दे नेमकी काय होते आणि एकंदरीत जे प्रस्थापित आहेत ते निवडून येतील का?
नाही, मुळातच उत्तरनगर जिल्हा जो आहे हा सहकार आणि शुगर लॉबीचा प्रभाव असलेला जिल्हा आहे. सकृतदर्शनी मतदारसंघ राखीव असेल नसेल काय असेल तो विषय इथे गौण आहे. उत्तरनगर जिल्ह्यावर निर्विवादपणे शुगर लॉबीचा प्रभाव आहे. शुगर लॉबीतले नेते हे इलेक्टिव्ह मेरिट असलेले नेते असतात, त्यांचा पराभव करणं एवढं सोपी गोष्ट नव्हे. आता मतदारसंघ वाईज जर तो विचार करायचा ठरला तर प्रत्येक मतदारसंघामध्ये दृश्य किंवा अदृश्य स्वरूपामध्ये शुगर लॉबीचा प्रभाव आहे. त्यामुळे शुगर लॉबीचा जिथे प्रभाव असतो तिथे इलेक्टिव्ह मेरिट हे काम करतं. श्रीरामपूर जर जसं मगाशी आपण सांगितलं की श्रीरामपूरमध्ये एवढी चुरस आहे, मुळात त्याचं कारणच असं आहे की आता यापुढे तो मतदारसंघ खुला होतो आहे. पुढच्या 5 वर्षाची आपली राजकीय व्यूहरचना निश्चित करण्यासाठी शुगर लॉबीतले आणि प्रस्थापित असलेले नेते तिथं वेगवेगळ्या मार्गाने पडद्याआडून हालचाली करतायत, म्हणून आपल्याला सरीपाटावर डाव रंगात आलेला आहे, प्यादे उडतायत, उंट बाजूला जातोय, राजा धोक्यात आहे, असे जे चित्र दिसतं हे मुळातच या प्रस्थापितांच्या राजकारणाचं अदृश्य स्वरूपात दिसणारं फलित असतं.
दोन्ही ज्या आघाड्या आहेत, महाविकास आघाडी, महायुती यांनी उमेदवार दिलेले होते, परंतु इतर जे घटक पक्ष आहेत त्यांच्या नेत्यांनी प्रचार केला का प्रामाणिकपणे, काय वाटतं आपल्याला?
नाही, महायुती आणि महाविकास आघाडी असं हे आपलं पत्रकार म्हणून निरीक्षण झालं. मुद्दा महायुती आणि महाविकास आघाडी असा नाहीच आहे मुळात. मगाशी मी जे सांगितलं ते सहकाराचं आणि साखरेचं जे राजकारण आहे त्याला अनुसरून पक्ष कुठलाही असू द्या, यांच्यामधलं जे शीतयुद्ध आहे त्यानुसार प्रत्येक मतदारसंघामध्ये हवा फिरत असते, तशी हवा या मतदारसंघात सुद्धा, या उत्तरेत सुद्धा फिरलेली आहे.
एकंदरीतच आपण शिर्डी उत्तर अहिल्यानगर जिल्ह्यातील 6 विधानसभा मतदारसंघाचं विश्लेषण ऐकलेलं आहे. येणारा 23 तारखेला याचा निकाल लागणार आहे की नेमकी जनतेने कुणाला मतदान केलं आहे आणि कोण निवडून येणार आहे. नितीन मेराने, शिर्डी, Mumbai Tak.